नमस्कार, आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे पहा, वरती तूप टाकून खाण्यासाठी तर खूप मस्त लागतात. पाहू शकता, मी टेस्ट करून बघत आहे. चला तर मग रेसिपी पाहूयात. मी यासाठी घेतलेला आहे एक वाटी गूळ, एक वाटी दूध, दुधामध्ये थोडंसं पाणीही टाकलेलं आहे, एक वाटी खोबर आणि अर्धी वाटी साखर टाकून विलायची वाटलेली आहे, एक वाटी तांदळाची पिठी आहे, राशनच्या तांदळाची पिठी आहे, एक चमचा तूप घेतलेला आहे. आता हे आपण पहिल्यांदा ह्याचं सारण बनवून घेऊयात. हे खोबरं आहे ते आपण ओलं खोबरं आहे, हे किसून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित ह्याचा ओलसरपणा आपल्याला कमी करण्याचा आहे. भाजून घ्यायचं व्यवस्थित याला, पाहू शकता व्यवस्थित हे मोकळं मोकळं होईल. आता दिसत आहे हे व्यवस्थित कोरडं पडल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत, नाहीतर जास्त पाणी होईल. पाहू शकता आता कोरडं पडलेलं आहे. आता यामध्ये मी ती एक वाटी घेतलेला गूळ सगळंच टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात गुळाला. गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप टाकलेला आहे. मिक्स करून घेणार आहे आता याला. याच्यामध्ये आपल्याला विलायची पावडर टाकायची आहे. तर हे सर्व मिक्स झालेलं आहे, पाहू शकता. जास्त ओलसरही नाही, जास्त ओलसर असेल तर पाणी बाहेर निघतं मोदक बनवायच्या टायमिंगला, ते असं चिकटपणा त्याच्यातला गोडाचा. पहा, आता ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर आपण यामध्ये टाकून घ्यायचं. याच्यामध्ये मनुके, काजू, बदामचे काप टाकलेले आहेत मी. मिक्स करून घेऊयात. आता हे सारण तयार झालेलं आहे, थंड करण्यासाठी ठेवून देऊयात आपण. हे पहा, ठेवून दिलेलं आहे. आता आपल्याला पीठ बनवायचं आहे मोदकासाठीचं. दूध गरम करून घ्यायचं आहे. अर्ध तूप या पिठामध्ये टाकलेलं आहे. जास्त जर तूप टाकलं तर मोदक आपण बनवते वेळेस चिटकणार नाही, त्यासाठी कमीच तूप वापरायचं याच्यामध्ये. आता जी पिठी आहे ते पूर्ण मी या दुधामध्ये टाकून घेतलेली आहे. प्रमाण याचप्रमाणे घ्यायचं, एक वाटी दूध एक वाटी पीठ या अशाच प्रमाणात घ्यावं लागतं, बरोबर होतं हे प्रमाण. पहा, सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला. पाहू शकता हे मिक्स झालेलं आहे. आता त्याला एक 5 मिनिट असेच वाफू द्यायचं. वाफळल्याच्या नंतर आपल्याला मळून घ्यायचं आहे. ते 5 मिनिट झालेले आहेत, आपण काढून घेऊयात एका ताटामध्ये.
हे पहा, मी एक गंज घेतलेला आहे छोटासा तांब्या आहे, चपट्या बुडाचा आपण काही घेऊ शकता. खूप गरम आहे, हाताला चटके बसतील यासाठी मी याच्याने मऊ करून घेणार आहे. गरम गरमच मळावं लागतं तर व्यवस्थित एकजीव होतं. पाहू शकता हे थंड झाल्याच्या नंतर गाठी गाठी हे सर्व वेगवेगळं होईल, व्यवस्थित एकजीव होणार नाही. हे पहा, आता हे थोडंसं गरमच आहे पण हाताला सोसवेल याप्रमाणे आहे. ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त चिकट वाटत असेल तर आपण थोडंसं तुपाचा हात लावू शकतो, पण जास्त नाही चालणार, थोडंसं. हे पाहू शकता हे गोळा होत आहे, म्हणजे आपले मोदक बनतील. हे राशनच्या तांदळाचं आहे. हे व्यवस्थित अशी लाटी बनणार नाही राशनच्या तांदळाची, यासाठी कसं बनवायचं ते सांगते. हे आपण मोदकाचा साचा आहे ना, याला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं मधल्या बाजूनी. हे पहा, मी बोटाने लावून घेत आहे आणि जे छोटे छोटे लाट्या करून आपण याच्यामध्ये साईडनी लावून घ्यायच्या, पूर्ण साईडनी पातळ लेअर एक लावून घ्यायची, चिटकावून घ्यायची त्याला. हां, हे पहा झालेलं आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. हे पहा, हे सारण भरून मी चिटकवून घेतलेलं आहे, पाहू शकता. हा मोदक बघा छान तयार झालेला आहे, एकदम मस्त छान पाकळ्या पण दिसत आहे याच्यावरती. हे राशनच्या तांदळाचं असल्यामुळे हातावरती नाही बनणार. प्रत्येकाकडे भारीचे तांदूळ असतातच असं नाही, राशनचे असले तरीही कशा प्रकारे बनवायचे हे मी सांगणार आहे. हे पहा, मस्त मोदक झालेले आहेत. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. पाहू शकता मी एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावरती चाळणी ठेवून घेतलेली आहे. ह्याला थोडंसं गरम करून घेऊयात आपण, 5 मिनिट ठेवून घ्यायचं असंच. याच्यामध्ये मी एक हळदीचं पान ठेवलेलं आहे, हे घरच्याच हळदीचं पान आहे. हे पहा, मस्त ताजं ताजं आहे. एकच मोठं होतं त्याच्यासाठी मी एकच घेतलेलं आहे. चला ॲडजस्ट करून घेऊयात. यावरती मी सर्व मोदक ठेवून घेणार आहे.
पहा, सर्व ठेवून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आता मी थोडे थोडे केसरच्या काड्या लावणार आहे यावरती. आपण केसर दूध करून हे वरून सोडू शकतो, पण मी एक एक काड्या चिटकवत आहे. वापळल्याच्या नंतर छान कलर येईल, छानही दिसेल, मुलं खूप आवडीने खातील. हे पहा, आता याला वाफ द्यायची आहे व्यवस्थित आपण 15 ते 20 मिनिट. ते आपले 20 मिनिट झालेले आहेत. पहा, थोडंसं जास्तच गरम आहे. पाहू शकता केसरच्या काड्या चिटकलेल्या आहेत त्याला. आपण याला थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. पहा, आता थंड झालेले आहेत. पाहू शकता छान सारण दिसत आहे मध्ये. हे पहा, नक्की असं एक वेळेस राशनच्या तांदळापासूनही ट्राय करून पहा, खूप छान लागतात. चव थोडीशी चेंज लागेल पण खूप मस्त, कोणीही बनवू शकेल अशा प्रकारे ह्या रेसिपी सांगितलेली आहे. यावरती थोडंसं तूप टाकून मस्त सर्व करायचं, चव घ्यायची. गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक, उकडीचे मोदक नक्की एक वेळेस ट्राय करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.